सावनेर तालुक्यामध्ये परसोडी गावामध्ये खासदार कृपालजी तुमाने यांची बैठक संपन्न झाली असून यावेळी अनेक कामं मंजूर झाली आहेत. या कामांचं भूमिपूजनही करण्यात आलं.
सावनेर तालुक्यात ग्रामपंचायत परसोडी गावात खासदार कृपाल तुमाने, भाजपा नेते राजीव पोद्दार, प्रकाश टेकाडे, रामराव मोवाडे, मंदार मंगडे, ग्रामपंचायत परसोडीचे सरपंच प्रमोद महंत, उपसरपंच संतोष महंत आणि ग्रामपंचायत सदस्य गावकरी महिला सीमाताई महंत, माजी सरपंच लोखंडे यांची उपस्थिती होती. यावेळी दोन हजार पंधरा योजनेअंतर्गत जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने नवीन ग्रामपंचायत परसोडी इमारत ते जिल्हा परिषद शाळेपर्यंत सिमेंट रस्ता बांधकाम चौदा लक्ष रुपये, जिल्हा नियोजन समिती अंतर्गत दोन हजार तेवीस चोवीस परसोडी ते खुरसगाव खडीकरण बांधकाम पन्नास लक्ष, सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत दोन हजार तेवीस चोवीस परसोडी ते हत्तीसरा डांबरीकरण बांधकाम ग्रामपंचायत परसोडी, जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत शोभाबाई महंत यांच्या घरापासून दिलीप महंत यांच्या घरापर्यंत सिमेंट रस्ता बांधकाम सात लक्ष रुपये, खनिकर्म विभागतर्फे नाला खोदीकरण पाच लक्ष रुपये, नरेंद्र मोदी आवास योजनेअंतर्गत आठ घरांना मंजुरी आणि तीस घरे प्रस्तावित, ग्रामपंचायत पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत आर सी सी पाईपलाईन तीन लक्ष रुपये, खासदार निधी अंतर्गत कबीर मंदिर परिसर या ठिकाणी पेवर ब्लॉक लावणे दहा लक्ष रुपये अशा कामांचे भूमिपूजन करण्यात आले आहे.
त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा एक पंचवीस पंधराचं काम झालं आणि आता सांगितलं की आता सर्व पैसे संपल्यावर म्हणतात की एक काम अडकलेलं आहे. तिला कमाले पाहून राहिला कारण त्याचंही काम अडकलेलं आहे. तो आता या दोन दिवसात आचारसंहिता लागणार आहे आणि एखादं जर कोणाचं तरी काम समजा कॅन्सल झालं तर मला पत्र आलं, तुमचं काम मला माहिती आहे, फक्त प्रशासकीय मान्यतेसाठी अडकलेलं आहे, एस्टिमेट वगैरे तुमचे आलेले आहे आणि शक्यतो उद्याच्या दिवस आपण पाहूया. उद्या एक काम जर कोणाचं एखादं शक्यता आहे नरखेडचं काम रद्द होण्याची, ती ते जर शंका नाही. कबीरपंथी हे गाव आहे, प्रत्येकाला आपल्या धर्माप्रती आणि पंथाप्रती प्रेम असतेच. आणि आपल्याला सर्वांना हिंदू होण्याचा आनंद आहे, सर्वांना राम मंदिर झालं पाहिजे याचं सर्वांना वाटत होतं. ते आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी ज्या पद्धतीने नरेंद्रजी मोदी साहेबांनी करोडो लोकांना आवास दिले, ज्यांच्याजवळ घरं नव्हती त्या लोकांना घरं देण्याचं काम आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी या देशामध्ये केलं. पन्नास करोड लोकांना घरं दिले, परंतु आमचे आराध्य दैवत प्रभू रामचंद्रांना सुद्धा स्वतःचं घर नव्हतं, एका टेंटमध्ये राहत होते, पण त्यांना काही प्रधानमंत्री आवास योजना लागू करता येत नव्हती. आणि आपल्याला वाटतं की कबीर पंथाचं गोवा लोकांसाठी आपण व्यवस्था करत असतो, आपण काम करत असतो, हे सुद्धा एक मोठं काम झालं. आणि याच्या माध्यमातून आपण जर बघत असाल त्या गेल्या दहा वर्षामध्ये या देशाचा सर्वांगीण विकास करण्याचं काम नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये झालं आहे. त्याचप्रमाणे देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वातलं सरकार या राज्याचा सर्वांगीण विकास.
प्रतिनिधी Mangesh Urade, N T V news Marathi, Nagpur.